MUMBAI. नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत तीन हजार युवा नेत्यांशी संवाद साधणार. उत्तर प्रदेशात प्रयागराज तीर्थ इथे उद्यापासून सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी तयारी पूर्ण. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांना राष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांकडून अभिवादन. छत्तीसगडमध्ये आज सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत तीन माओवादी ठार. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून मेलबर्नमध्ये सुरुवात. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केल्या जाणाऱ्या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे तीन हजार युवा नेत्यांशी संवाद साधणार आहेत. विकसित भारतासाठी एक लाख तरुणांना राजकारणात सहभागी करून त्यांना राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या संवादाचा उद्देश आहे. यावेळी तंत्रज्ञान, शाश्वतता, महिला सक्षमीकरण, उत्पादन आणि शेती यासारख्या विषयांवर दहा उत्कृष्ट निबंधांच्या पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. या पार्श्वभूमीवर विकसित भारत युवा नेते संवाद हा देशाच्या विकासाच्या प्रवासात तरुणांना सहभागी करून घेण्यासाठी एक वेगळा उपक्रम असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. उत्तर प्रदेशात प्रयागराज तीर्थ इथं उद्यापासून महाकुंभमेळा सुरू होत असून उद्याच्या पौष पौर्णिमेच्या पुण्यकाळात पहिलं शाही स्नान होणार आहे. यासाठीची सर्व तयारी पूर्ण झाली असून भाविकांना या पर्वकाळात शुद्ध हवेचा पुरवठा व्हावा यासाठी विशेष जंगल क्षेत्र विकसित करण्यात आली आहेत. गेल्या दोन वर्षात प्रयागराज शहरात दहा ठिकाणी पंचावन्न हजार चौरस मीटरवर त्रेसष्ट प्रकारची एक लाख वीस हजार झाडं लावून हे जंगल विकसित करण्यात आलं आहे. स्वामी विवेकानंद यांची आज एकशे त्रेसष्टावी जयंती. आध्यात्मिक गुरू, तत्वज्ञ, विचारवंत आणि भारतीय संस्कृतीचे प्रणेते असलेल्या विवेकानंदांची जयंती राष्ट्रीय युवा दिन म्हणून देशभरात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरी केली जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहिली. स्वामी विवेकानंद यांनी भारताचा संदेश पाश्चात्य जगापर्यंत पोहोचवला आणि देशवासियांच्या मनात आत्मविश्वास पेरला असं राष्ट्रपती म्हणाल्या. देशाची उभारणी करण्यासाठी, मानवतेची सेवा करण्यासाठी स्वामी विवेकानंदांची तरुणांना प्रेरित केलं असं गौरवोद्गार त्यांनी काढले. त्यांचा वारसा अखंड सुरू ठेवण्यासाठी राष्ट्रपतींनी शुभेच्छा दिल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही स्वामी विवेकानंद यांना आदरांजली वाहिली. विवेकानंद हे तरुणांसाठी चिरंतन प्रेरणा आहेत असं प्रधानमंत्री म्हणाले. तर त्यांची का कालातीत शिकवण देशाची उभारणी करण्यासाठी मार्गदर्शक ठरेल असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर म्हणाले. MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी MUMBI त राजभवन इथं स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहिली.
MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांना आदरांजली वाहिली आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेला स्पेडेक्स उपक्रमाअंतर्गत डॉकिंग म्हणजेच उपग्रह जोडणीपूर्वी दोन उपग्रहांना स्थिर करण्यात यश आलं आहे. इस्रोनं चेसर आणि टार्गेट उपग्रह एकमेकांपासून तीन मीटर अंतरापर्यंत आणण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. या प्रयोगादरम्यान मिळालेल्या माहितीचं विश्लेषण केल्यानंतर डॉकिंग प्रक्रिया केली जाईल, असं इस्रोनं म्हटलं आहे. डॉकिंगनंतर दोन्ही उपग्रह एकाच अंतराळ यानाच्या स्वरूपात नियंत्रित केले जातील. डॉकिंग यशस्वी झालं आहे की नाही हे तपासण्यासाठी एका उपग्रहातून दुसऱ्या उपग्रहात वीज हस्तांतरित केली जाईल. यानंतर दोन्ही उपग्रह स्वतंत्रपणे कार्य करण्यासाठी अनडॉक केले जातील. अमेरिका, रशिया आणि चीननंतर ही कामगिरी करणारा भारत हा चौथा देश असेल. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला भारताचे प्रतिनिधी म्हणून परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर उपस्थित राहणार आहेत. वीस जानेवारी रोजी डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतील. या सोहळ्यादरम्यान जयशंकर अनेक मान्यवरांची भेट घेणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमध्ये आज सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत तीन माओवादी ठार झाले. बिजापूर जिल्ह्यातल्या राष्ट्रीय उद्यानात माओवाद्यांनी आश्रय घेतल्याची माहिती गुप्तचर यंत्रणांकडून मिळाल्यावर सुरक्षा दलांच्या संयुक्त पथकानं शोध मोहीम राबवली. या अभियानात मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा हस्तगत करण्यात आला असून यात स्वयंचलित शस्त्रास्त्रांची समावेश आहे. या विभागात शोध अभियान अजूनही सुरू आहे. भारतीय जनता पक्षाच्या अधिवेशनाला शिर्डी इथं आज सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ध्वजारोहण केलं. तसंच राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्ष कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. राज्यातल्या जनतेनं निवडणुकीत विजयी कौल दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी हे अधिवेशन आहे, असं बावनकुळे यावेळी म्हणाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं एकोणतीस उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. माजी आमदार कपिल मिश्रा यांना करावल नगरमधून, हरीश खुराणा यांना मोतीनगरमधून आणि आम आदमी पार्टीतून भाजपमध्ये सामील झालेल्या प्रियंका गौतम यांना कोंडलीमधून उमेदवारी देण्यात आली आहे. यापूर्वी पक्षाने एकोणतीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती.
पाकिस्तानमध्ये कोळसा खाण दुर्घटनेत मृत्यू पावलेल्यांची संख्या अकरा झाली आहे. कोसळलेल्या खाणीतून बचावकार्य करताना काल अजून सात जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. ही खाण बलुचिस्तानच्या क्वेटा शहरापासून चाळीस किलोमीटरवर असून गुरुवारी रात्री मिथेन साचून झालेल्या स्फोटामुळे ती कोसळली होती. दुर्घटनास्थळी शोध आणि बचाव कार्य अजूनही सुरू आहे. अमेरिकेत लॉस एंजलिसजवळच्या जंगलांमध्ये लागलेल्या चार मोठ्या वणव्यांपैकी दोन वणवे आटोक्यात आले आहेत. ईटन हर्स्ट, केनेथ आणि पॅलिसेड या भागातल्या सुमारे अडतीस हजार एकरमध्ये ही आग पसरली आहे. या वणव्यामुळे आतापर्यंत किमान अकरा जणांचा मृत्यू झाला असून तेरा जण बेपत्ता आहेत. बारा हजारांहून अधिक घरं आणि इमारती नष्ट झाल्या आहेत. ही आग पूर्वेकडे सरकत असल्यानं ब्रेंटवूड आणि एन्सिनोला ही स्थलांतराचे आदेश दिले आहेत. या भागात बुधवारपर्यंत जोरदार वारे वाहण्याची शक्यता असल्यानं आग आणखी वाढण्याची चिंता व्यक्त केली जात आहे. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आज मेलबर्नमध्ये सुरुवात होत आहे. भारताचा सुमित नागल आणि चेक रिपब्लिकचा तोमास महाच यांच्यामधला सामना आज संध्याकाळी साडेपाचला सुरू होईल. ऑस्ट्रेलियन खुली टेनिस स्पर्धा ही टेनिस खेळातल्या चार ग्रँडस्लॅम स्पर्धांपैकी एक आहे. यानिक सिन्नर, नोवाक जोकोविच, अलेक्झांडर झ्वरेव, कार्लोस अल्काराझ यांच्यासारखे कसलेले खेळाडू यात खेळणार आहेत. महिला क्रिकेटमध्ये भारताचा सामना आज आयर्लंडविरुद्ध राजकोट इथल्या सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर सुरू आहे. तीन एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्यांच्या मालिकेतला हा दुसरा सामना आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या छत्तीस षटकात दोन बाद दोनशे एकावन्न धावा झाल्या होत्या. महिला हॉकी इंडिया लीगमध्ये आज दिल्ली एस जी पायपर्सचा सामना ओदिशा वॉरियर्सशी होणार आहे. रांची इथल्या जयपाल सिंह हॉकी स्टेडियमवर आज संध्याकाळी पावणे नऊ वाजता सामन्याला सुरुवात होईल. ही स्पर्धा चोवीस जानेवारीपर्यंत चालणार असून सव्वीस जानेवारी रोजी स्पर्धेचा अंतिम सामना होणार आहे. बीसीसीआयने इंग्लंडविरुद्धच्या आगामी पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेसाठी पंधरा खेळाडूंच्या नावाची घोषणा केली आहे. सूर्यकुमार यादव संघाचा कर्णधार आणि अक्षर पटेल उपकर्णधार असेल. मोहम्मद शमी एक वर्षापेक्षा जास्त काळानंतर भारतीय क्रिकेट संघात परतत आहे. संघातल्या इतर खेळाडूंमध्ये संजू सॅमसन, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, रिंकू सिंग, नितीश कुमार रेड्डी, हर्षित राणा, अर्शदीप सिंग, वरुण चक्रवर्ती, रवी बिश्नोई, वॉशिंग्टन सुंदर आणि ध्रुव जुरेल यांचा समावेश आहे. मालिकेतील पहिला सामना बावीस जानेवारी रोजी कोलकाता इथं होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत तीन हजार युवा नेत्यांशी संवाद साधणार. उत्तर प्रदेशात प्रयागराज तीर्थ इथे उद्यापासून सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी तयारी पूर्ण. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांना राष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांकडून अभिवादन. छत्तीसगडमध्ये आज सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत तीन माओवादी ठार. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून मेलबर्नमध्ये सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.